नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये साडीपासून डिझायनर फॅन्सी वनपीस तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे रेड कलरची साडी घेतलेली आहे. तर या साडीवरची जी काळ्या कलरची लेस आहे ती आपल्याला यूज करायची नाही, त्याच्यासाठी त्याची सगळी लेस काढून टाकायची आहे, जेणेकरून हा वनपीस रेडीमेड वनपीस जसा असतो तसा दिसेल. याच्यासाठी साडी आणि अस्तरवरती कटिंग करायची आहे. चला तर मग बघूया. तर फ्रेंड्स, आपण इथे या वनपीसचं अस्तर जे आहे ते 3 मीटर घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण वरचा भाग चेस्टचा कट करून घेणार आहोत, कमरेपासून वरचा. तर त्याच्यामध्ये आपल्याला चेस्ट आहे 38ची, चौथा भाग 9.5 इंच येतो. त्या 9.5 मध्ये 2.5 इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला वाढवून तिथून तो भाग कट करून घ्यायचा आहे कपड्याचा. तर याची घडी आपण 4 फोल्डमध्ये घातलेली आहे. 4 फोल्डमध्ये हे अस्तर आपण कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता त्याची व्यवस्थित घडी घालून घ्यायची आणि याची बोटने गळा तयार करून घ्यायचा आहे. मागचा आणि पुढचा बोटने गळा आहे. तर बोटने गळ्याची घडी कशी घालायची हे तुम्ही पहा. अशा पद्धतीने हे कपडा आपण जी घेतलेला आहे तो 4 फोल्डमध्ये ठेवून घेतला, बंद बाजू आपल्या साईडनं ठेवून घेतली आणि व्यवस्थित साफ करून आपल्याला गळ्याचं माप आणि शोल्डर किती घ्यायचं हे बघा. गळ्याचं माप 4 इंच टाकायचे आणि शोल्डर 7.5 इंच घेतले आपण इथे. गळ्याची उंची 3.5 इंच, त्याला मार्जिन करून घ्यायची. खूप अगदी सोप्या पद्धतीने आपण याची मापं टाकून घेत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीचे मी वेगवेगळे या अगोदरही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत वन पीसचे, ते तुम्ही पाहू शकता. मोंडा 6.5 इंच घेतलाय, त्याला मार्जिन करून घ्यायची. जर तुम्हाला काही शंका असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मोंड्याला आकार देण्यासाठी 1 आणि 1.5 इंचावरती माप टाकायचं आहे. गळ्याला राऊंडमध्ये शेप द्यायचा. तर हा वरचा कमरेपासूनचा वरचा भाग आहे चेस्टचा, त्याच्यासाठी 15 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1 इंच वाढवून 16 इंचावरती माप टाकायचं आहे आणि त्याला मार्जिन करून आखून घेऊन तो भाग कट करून घ्यायचा आहे, कारण हा वरचा भाग आहे. मोंड्याला 1 आणि 1.5 इंचावरती माप टाकून त्याला राऊंडमध्ये शेप द्यायचा आहे. दोन्ही भाग आता आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. जी बंद बाजू आहे ती कट करायची आणि अलग अलग भाग करून घ्यायचे. मागचा आणि पुढचा भाग चेक करायचा आहे.
आता आपण इथे मागचा गळा आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. मागच्या गळ्याचं 11 इंचावरती इथे माप टाकून घेतलं आणि त्रिकोणी आकारामध्ये डिझाईनचं आखून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने त्याची कटिंग करून घ्यायची. तर खूप सुंदर असा आपला गळा डिझाईन तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. ही डिझाईन जी आपण केलेली आहे गळ्याची ही पाठीमागची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही बॅक साईडची डिझाईन कटिंग करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला पुढचा भाग तयार करून घ्यायचा आहे. हा मोंड्याचा 1 इंचावरती माप टाकलेला तो भाग कट करायचा. त्याच्यानंतर इथे गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. हा बोटने गळा आहे पुढचा पण 4 इंचावरती माप टाकून खाली आपल्याला गळ्याचं माप 6.5 इंचाचा गळा तयार करून घ्यायचा आहे, बोटने गळा, आणि त्याला पान आकारामध्ये शेप देऊन घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे, वरचा भाग तयार केलेला आहे. ही समोरची बाजू आपण तयार करून घेतली. आता खालचा घेर तयार करून घ्यायचा आहे अस्तरवरती. त्याची घडी 2 फोल्डमध्ये घालायची आणि त्रिकोणी आकारामध्ये घडी टाकायची. अशा पद्धतीने आपण याची घडी त्रिकोणी आकारात घालून घेतली. तर वनपीसची पूर्ण उंची 35 इंच आहे. 35मध्ये वरती 15 इंच वरचा भाग तयार करण्यात गेलेला आहे. खालची उंची आता इथे आपल्याला 20 इंच करायची आहे. तर शिलाई मार्जिनसाठी 1 इंच वाढवून आपल्याला इथे 21 इंचावरती माप टाकून घ्यायचं आहे. कमर घेर 34 आहे. तर अशा पद्धतीने वरचा पार्ट ठेवायचा आणि त्याचं माप इथे टाकून घ्यायचं आणि राऊंडमध्ये शेप द्यायचा. 20 इंच उंची आहे तर त्याच्यामध्ये 1 इंच वाढवून आपल्याला 21 इंचावरती हे माप टाकून अशा पद्धतीने राऊंडमध्ये घ्यायचे आणि तो भाग कट करून घ्यायचा. कारण हा जो onepeace आहे तो शॉर्ट onepeace आहे, त्यामुळं हा हाईटला कमी आहे.
अशा पद्धतीने आपली ही अस्तरवरती कटिंग तयार करून झालेली आहे. तर आपला खालचा घेर आणि वरचा पार्ट कमरेपासूनचा तयार झाला आहे अस्तर कटिंग करून. तर ते जे वरचा भाग आपण कट केलेला आहे तो साडीवरती ठेवायचा आणि साडीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर आपण दोन्ही एकसाथच कटिंग करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे साडी दोन फोल्डमध्ये त्याची घडी घातलेली आहे आणि तो अस्तरचा जो आपण पार्ट कट केलेला आहे तो कपड्यावरती असा ठेवायचा आणि दोन्ही भाग एकसाथ कट करून घ्यायचे, मागचा आणि पुढचा. दोन्ही भाग आपले इथे अस्तरवरती कटिंग करून घेतलेले आहेत, मागचा आणि पुढचा. तर अशा पद्धतीने आपण हे साडीच्या कपड्यावरती ते पार्ट ठेवून घेतलेले आहेत. जो क्रॉसमध्ये कपडा राहिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि त्याची बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर ही बाही कोपरापर्यंतची आहे 10 इंचची. तर आपलं माप टाकण्यासाठी चेस्टचं माप घ्यायचं. पहिल्यांदा इथे 1 आणि 2 इंचावरती माप टाकून घ्यायचे. चेस्ट 38ची आहे, त्याचा चौथा भाग 9.5, त्यामध्ये 1 इंच वाढवून 10.5 इंचावरती माप टाकायचं. तिथून खाली 3 इंच घ्यायचं, आतमध्ये 1.5 इंचावरती एक माप टाकायचं.
बाही घेर 6 इंच आहे, त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी 2 इंच वाढवायचं आणि 8 इंचावरती माप टाकून वरच्या क्रॉस भागाला जोडून घ्यायचं. बाहीला आकार देऊन घ्यायचा. आपण हे सगळे आखून घेतलेला भाग बाहीचा कट करून घ्यायचा आहे. मागचा मोंढा कट करून घेतला. आता पुढचा भाग 2 पदर हातामध्ये धरून तो वेगळा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग करून तयार झालेली आहे. तर आपल्याला हा खालचा भाग आता तयार करून घ्यायचा आहे घेरचा. तर साडी आपल्याला इथे आता 8 फोल्डमध्ये त्याची घडी घालायची. ही 8 फोल्डमध्ये घडी केल्यानंतर त्याला त्रिकोणी आकारामध्ये ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर वरचं कमरेचं माप टाकून घ्यायचं. कमर घेर 34 इंच आहे, त्याचं माप टाकून घेतलं. त्याची पूर्ण उंची 20 इंच आहे. शिलाई मार्जिनसाठी 1 इंच वाढवून 21 इंचावरती माप टाकून घ्यायचं आहे. तिथे आपण कमरेचं माप टाकून घेतलेलं आहे. 21 इंचावरती सगळ्या बाजूने खुणा करायच्या. त्याच्यानंतर तो भाग कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण हा खालचा भाग तयार करून घेतलेला आहे साडीचा. जी खालच्या साईडला फोल्ड घडी आलेली आहे ती कट करून घ्यायची. खूप या साडीपासून आपण 8 फोल्डमध्ये घडी टाकल्यामुळे खूपच असा त्याचा घेर झालेला आहे, पाहिजे एवढा घेर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
अशा पद्धतीने याची कटिंग आपण करून घेतलेली आहे. घेर खूप झालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण याची कटिंग करून साडीची आणि अस्तरवरची करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
शिलाईचा व्हिडिओही लवकरच अपलोड करणार आहे, तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.